नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, magel tyala saur krushi pump योजनेमध्ये जी काही Vendor list रात्री आलेली होती, या Vendor list मध्ये रात्री सनरायझर त्यासोबतच जीके या कंपन्या ॲड झालेल्या होत्या. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपले सिलेक्शन कंप्लीट करून घेतलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण जीकेबद्दल 2-3 दिवसापूर्वीच माहिती दिलेली होती की जीके कंपनी ही Vendor list मध्ये ॲड होणार आहे. तर सनराईजबद्दल आपल्याकडे कुठलीही माहिती नसल्यामुळे आपण सांगू शकलो नव्हतो, परंतु जीकेसोबत सनरायझर देखील Vendor list मध्ये आलेली होती. आता शेतकरी मित्रांनो, आता अजूनही जे काही शेतकरी वेंडर सिलेक्शन करायचे राहिलेले आहे अशा शेतकऱ्यांना अजून कंपनी येण्याची प्रतीक्षा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की आज दिवसभरामध्ये कोणकोणत्या कंपन्या येण्याची शक्यता आहे किंवा येत्या 2 दिवसात अजून कोणत्या कंपन्या येण्याची शक्यता आहे, जेणेकरून शेतकऱ्याला कंपनीची निवड करणे सोपे जाईल. शेतकऱ्याला अपडेट मिळाल्यानंतर शेतकरी पोर्टलवरती जाऊन कंपनीची निवड करू शकेल. सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, magel tyala saur krushi pump yojana या Vendor list मध्ये अनेक कंपन्या टप्प्याटप्प्याने वेगवेगळा कोटा घेऊन उपलब्ध होत आहेत. परंतु आता जो काही 2-2 हजाराचा कोटा प्रत्येकी एका एका कंपनीला मिळत आहे, तो या जे मंजूर अर्ज झालेले आहेत, शेतकरी जे आहेत अर्ज मंजूर झालेले, यांच्यापुढे हा कोटा कमी पडत आहे. कारण भरपूर असे शेतकरी त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे असे शेतकरी आहेत. शेतकऱ्याला वेंडर तर निवडायचे आहे, पण Vendor list मध्ये कंपन्या नाहीत म्हणून शेतकरी त्रासलेले आहेत. आता रात्रीच आपण पाहिलं की जीके आणि त्यासोबतच सनरायझर या दोन कंपन्या आल्या होत्या, त्याच्या आधी शक्ती देखील आली होती. अशा वेगवेगळ्या कंपन्या रोजच वेगवेगळ्या कंपन्या या Vendor list मध्ये एक दोन एक दोन कंपन्या Vendor list मध्ये ॲड होतात. आता शेतकरी मित्रांनो, अजून आपल्याकडे एक अपडेट आलेली आहे की आज या Vendor list मध्ये जे काही pearl enterprises आहे, म्हणजेच जो काही madhuri solar ही जी कंपनी आहे ही 11 ते 11:30च्या नंतर कधी पण ॲड होऊ शकते अशी माहिती आपल्याकडे मिळालेली आहे. भरवशाची माहिती मिळालेली आहे. कदाचित काही मागं पुढे होईल, परंतु कंपनी ॲड होऊ शकते याची माहिती 100% आपल्याला मिळालेली आहे. आता काय होतं आहे की टायमिंग परफेक्ट येत नाही, मागे पुढे होऊ शकतो, परंतु कंपनी आज या Vendor list मध्ये ॲड होऊ शकते. आता त्यासोबतच फक्त एकटी माधुरी येण्याची शक्यता नाही, म्हणजे माधुरी म्हणजेच शेतकरी मित्रांनो पोर्टलवरती माधुरी दाखवत नाही, पोर्टलवरती pearl enterprises अशा नावाने ही कंपनी रजिस्टर्ड आहे. तुम्हाला जर माधुरीची निवड करायची असेल तर तुम्हाला Pearl एंटरप्राइजेसची निवड करावी लागेल. आता तुम्हाला निवडताना Pearl enterprises निवडावे लागेल. आता त्यानंतर मित्रांनो, Pearl enterprises ही फक्त एक कंपनी येणार नाही, तर एखादी अजूनही त्याच्यासोबत कंपनी येऊ शकते, जसे काही AVI असेल, अजून वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत या एक दोन कंपन्या या Vendor list मध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना वेंडरची निवड करायची राहिलेली आहे, वेंडर निवडायचा आहे, त्यांनी पोर्टलवरती ॲक्टिव्ह राहणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला याबद्दल अपडेट मिळेल व तुम्ही तुमची कंपनी निवडू शकतात. व ज्या शेतकऱ्यांना पोर्टलवरती लाईव्ह राहणे शक्य होत नाही अशा शेतकऱ्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जाऊन आत्ताच जॉईन व्हा. कंपनी लिस्टमध्ये उपलब्ध झाल्या झाल्यास आम्ही आमच्या चॅनलवरती अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्हाला त्याचे अपडेट मिळाल्यानंतर तुम्ही कंपनी निवडू शकता. त्यामुळे व्हॉट्सअप चॅनलला तरी नक्की जॉईन व्हा. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.